संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी संसद भवन परिसरात प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. भारत आणि युरोपीय महासंघ यांच्यातल्या मुक्त व्यापार करारामुळे युवक, शेतकरी आणि उत्पादकांसाठी विशाल संधी खुल्या झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. भारतातले उत्पादक या संधीचा लाभ घेत आपल्या क्षमता वृद्धिंगत करतील, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. उद्योजक आणि उत्पादकांनी गुणवत्तेवर लक्ष केंद्रित करावं, असं आवाहन त्यांनी केलं. सर्वांचं लक्ष अर्थसंकल्पाकडे लागलं असून रिफॉर्म, परफॉर्म आणि ट्रान्सफॉर्म ही आपल्या सरकारची ओळख असल्याचं ते म्हणाले. देश सध्या सुधारणांच्या एक्सप्रेसवर स्वार झाला असल्याचं त्यांनी सांगितलं. या वर्षाची सुरुवात अतिशय सकारात्मक झाल्याचं सांगत आत्मविश्वासपूर्ण भारत आज जगासाठी आशेचा किरण ठरल्याचं ते म्हणाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल केलेल्या अभिभाषणात 140 कोटी नागरिकांच्या विश्वासाचं, युवकांच्या आकांक्षांचं प्रतिबिंब दिसून आल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. देश आता दीर्घकालीन समस्यांपासून दीर्घकालीन समाधानाकडे वाटचाल करतो आहे. आता या उपायांना अधिक वेग देण्याची हीच योग्य वेळ आहे, असं मोदी म्हणाले. राष्ट्राच्या प्रगतीच्या उद्देशानं घेतलेला प्रत्येक निर्णय मानव केंद्री असेल, यावर आमच्या सरकारचा भर आहे, असं त्यांनी सांगितलं. तंत्रज्ञान आत्मसात करताना मानवहिताशी कधीही तडजोड केली जाणार नाही. योजना केवळ कागदावर न राहता त्या तळागाळापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवू, असं पंतप्रधान म्हणाले. सर्व खासदारांनी देशाच्या प्रगतीला गती देण्यासाठी, निर्णय अधिक सक्षम करण्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं.